केसामध्ये ग गंगावनन बुचुड्यात ग केवडा, केसामध्ये ग गंगावनन बुचुड्यात ग केवडा, हे कडीचा गोंडा लोळ काय आंबी मोती फरक पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय आंबिका माय, भांगात मोती फरक पार्वता माय.
येले!
अगं आले तरी म्हण, काय आले?
अगं आले म्हणायचं ते येले म्हणले, तुझ्या नादाने मी घाबरले ना.
ए घाबरले.
आज उद्या घाबरले.
काय करत होते?
आता माझ्या बघा कसा काम धंदा आहे का?
कोणता काम धंदा?
अगं सकाळ सकाळ उठले आणि नवऱ्याला पाजीत बसले.
काय पाहत होती?
अगं नवरा माझा आजारी आहे. सकाळी त्याला डॉक्टरकडे नेलं, डॉक्टरनं दवा पाणी औषध दिलं, ते औषध पाजीत होते.
औषध पाहत होती वय.
आणि तुला काय वाटलं?
मला दुसरंच वाटलं.
बाया मी गेल्या वर्षी गाठले की आज तुझे सर्व मुली आल्या, सगळ्यात तयारी झाली.
ए आल्या झाले.
मी सर्व मुलीला मला चौकशी करते.
कर कर.
चल तुझी तयारी
काय ग?
तयारी झाली.
झाली ना.
बरं काय घेते?
ए मावशे, मी आज किती बासुंदी.
हा बासुंदी, बासुंदी,
काय? अगं दुधापासून झालेली बासुंदी.
बासुंदी. नेसतीस काय?
पत्र्यात धिंगाणा.
तुझ्या साडीत नाव बाया, तसंच माझ्या साडीत नाव छपरात गडबड.
हा, कोणती आणली ग? कुठून आणली साडी खरं सांग.
आज दागिना काय बोलली?
हे बघ फुल्ली घातली. फुल्ली.
म्हणजे नाकात घातलीस बू.
कशाची?
काय म्हणली?
अगं सोन्याची ग फुल्ली.
बोलली. झाली तयारी.
झाली.
चल नाक्यावर थांब, चल तुझी तयारी.
काय ग?
तयारी झाली.
झाली ना.
बरं काय घेते?
तू घेते आता माझं म्हणणे बघ, त्यांच्या खांद्यावर वाग.
ताप पाप वा. हा त्यांच्या खाली वाकल्या गप्प असेल का? कशाला का बा?
अगं माझ्यासाठी.
म्हणजे माल देण्यासाठी वा.
हा, पिंजरा उडून गेला.
मग नेसीस काय? आणि पोपट बाया चांगला होता.
भारी होता.
आज ते दागिना.
हा रात्री निघाली बाजारात.
चल नाक्यावर थांब, चल तुझी तयारी.
काय ग?
तयारी झाली.
झाली ना.
बरं काय घेते?
घेते ना.
काय का ते?
ते हे हे हे.
हा काय म्हणली?
हा, अगं ते नाही का ते हे हे हे.
कोणत्या का ते? हे नीट सांग मला, कळा ना ते.
मावशी, मी आज मला घेते हलवा.
हा हा तुझ्या हलवा आहे, दोन चार बघ हलवा, 10-15 पोर आतमध्ये बोलवा आणि सगळ्यात चल तुझा कालवा.
कशाचा?
हलवा आली जा
अगं दुधापासून तयार केलेला हलवा घेतला ग.
हलवा.
हा, घेते ना.
नेसीस काय? काय का दागिना.
चंदेरी नेकलेस घातला, निघाले बाजारात.
चल ना करता आमच्या तुझी तयारी. यो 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 यो.
म्हैस आहे का तुला?
अगं तू भाती बाईस, भाती म्हणजे आंबा का?
ए? हा, झाले.
तयारी झाली. बरं काय घेते?
मी घेते खाली खवा.
काय का कुणी बी खावा
काय? अगं दुधापासून तयार झालेला खवा.
खावा.
हा, काय चंदेरी राणी.
नेसीस काय? दागिना.
हा, झाली.
झाली सगळ्यात तयारी. Follow me.
का गा? आता तुम्ही एवढं मला घेतलं, मला काय तुझ्याकडे आल्या का?
जर का काय?
मी आजी काय घेते? उपासाच्या चालू. हा.
अगं मावशे, आज माझा उपवास होता.
हा. हा.
आपली.